हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी डोळे उघडले, आईने थोडंसं झाकून झालंय म्हणून ती मागे सरकली, कॅमेरा द्यायला नको म्हणून. चला, मूळ मुद्द्यावर येऊया. आम्ही चाललोय आता मिसळ खायला, लोकप्रिय मिसळ जळगाव. म्हटलं प्रतीकला काहीतरी नवीन नवीन रोज खाऊ घातलं पाहिजे ना.
हो.
मग मिसळ खाऊ घालू म्हटलं.
त्याला ती अशी आवडतेच.
हा.
आणि चांगली असेल.
मिसळ खाऊ घालायची म्हणजे बघू आता काय कसं.
ऐक ना, चांगली असेल तर माझ्यासाठी एक प्लेट घेऊन ये आणि दोनच पाव आण.
बरं, चालेल.
हं? आणि शुभेच्छा.
लक्षात ठेव. मिसळ आणायची नाही.
आणि शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद. आम्ही आलेलो आहे लोकप्रिय मिसळ येथे. म्हटलं प्रतीकला जरा मिसळ खाऊ घालू. नाश्ता सुरू आहे आणि गर्दी बघा. चला. फुल गर्दी आहे रे. प्रतीक, तुझ्यासाठी खास तळलेल्या मिरच्या. जोपर्यंत धूर निघत नाही तोपर्यंत जळगावकर मिरच्या देत राहतात. पण एकंदर माहोल आणि वास बघता आपलं चांगलं होईल असं वाटतंय मला. हा, एवढं सकाळी उठणं सार्थक होईल. इकडे भजे होत आहे छान गरमागरम, इकडे होते जिलबी. आली मिसळ. कांदा मनसोक्त you can take.
कांदा मी नाही माझ्यासाठी.
टाक कांदा. याच्यात नाही घेत का? मलाही टाक, याच्यात टाक डायरेक्ट. एक मिनिट. हा, मग काय, बस. Okay, thank you.
एकंदरीत आवडली का तुला आपा?
व्हिडिओ करत होते.
हा हा.
तर त्यांनी मला स्वतःहून विचारलं, कशी वाटली, चांगली वाटली ना मिसळ? म्हणलं हो, चांगली होती, आवडली मला, परत येणार मी.
हा, भजे आणि काय बघूयात. तो घरी मिसळ आलेली आहे, कांदे मिसळ पाव आणि काय भजे आणि शेव आहे. चलो बाई, पटकन खाऊयात. सो गाईज, आमच्यासाठी घरी मिसळ आलेली आहे. आता आम्ही ती लवकरच ग्रहण करण्याचं काम करतोय आणि मग बघूया काय आहे. बघा, पाव आले, सगळं आले. चल खाते ना. आम्ही दोघे जणच राहिलोय आता, आम्ही दोघे जण खातो. पण त्याच्यात तेल तेल किती तेल आहे पा. तर्री तर्री ज्याला म्हणता.
सो गाईज, चला आता अबोली आणि प्रतीक यांना जायचं आहे पुण्याला. बॅग्स भरून झालेल्या आहेत.
नको बेटा, नको, पडेल पडेल पायावर.
शंभू, तू जातो का पुण्याला?
पायावर पडेल.
मामाकडे जातो का मन्नूकडे?
हे कुठे ठेवणार आहे?
नंदू आणि अबोलीने मला, तिच्या दादाला, शंभूला आणि शंभूला अशा. मी नाही घेतलं तुझं हे काही. मी का घेऊ तुझं? कॅडबरीज दिलाय तिने. छोट्याचं पाहून घे, पाहून घे. हे पा. हो ठीक. आता हे सगळं घेऊन नाही जायचं आपल्याला. कोणी घेऊन घेईल आबू वगैरे आपलं सगळं. बिस्किट वगैरे घरात ठेव.
फ्रीजमध्ये ठेवून दे, फ्रीजमध्ये. कुठे घेऊन चालला ते? चला, 6 महिन्याची हॅपी अॅनिव्हर्सरी. हे.
भाऊ रे बेटा, बरोबर उभा आहे ना.
हो. ते वरच्या वर येत राहा.
हो हो.
आता कळायला लागलंय, ही पर्क माझी आहे, किटकॅट माझी आहे. आजीने घ्यायला नको, आजोबांनी घ्यायला नको. 1 2 मोजणं चाललंय म्हणून सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घेऊन गेलाय तो. डिक्कीत काय तुला काय होऊन राहिलंय? हा?
घेतलंय का सगळं?
हे ठेव. चला, काढला का सामान? लाव डिक्की. हा, सामान काढला. चल बोर्डर. चला, आम्ही आलोय आता. अरे, स्टेशनच्या इथे काय नवीन केलंय? कुछ तो नया ही है. प्रतीक छत्री घेऊन आला होता, पण छत्रीचा काही उपयोग झाला नाही त्याला. तो आल्यानंतर पाऊसच आला नाही.
पुण्यात गेल्यावर येऊ दे.
आ?
पुण्यात गेल्यावर येऊ दे.
हो ना, पुण्याला पाऊसच पाऊस. चल तू माझ्या बरोबर, कुठे पळतो? चला, अंकुर गेलाय प्लॅटफॉर्म तिकीट काढायला. 1 नंबरला जायचंय का?
कोण म्हणलं?
1 नंबरला. जागा बघून मी आणि अबोली बसून गेलोय. हे दोघं जण उभेच आहे. शंभूने मात्र तिथून बॅग ढकलत ढकलत इथपर्यंत आणली आहे. हो,
ए गपरे, तुझ्या वजनापेक्षा जास्त मोठी आहे.
आम्ही ना ट्रेनची वाट बघतोय, अजूनही आलेली नाहीये. किती वेळ लागेल? 6:30ची गाडी होती ना की 6:20?
6:20.
6:20ची महाराष्ट्र आहे.
अर्धा तास लेट.
अर्धा तास लेट आहे, त्यामुळे आम्ही बसून घेतलंय. आणि हे पा, पराक्रमी योद्धा
जळगाव चालली गाडी.
आहे ना, पण अजून अजूनही ती तुझ्या हातात आहे.
रिलीवर आला अर्धा
रिलीवर आलाय.
काम करणार आहे. मी माझं नाही ऐकलं ना, मी तुला फोन लावून देईन.
गाडी स्टेशनला येऊन गेली आणि आम्ही लोक अजून जिथे डबा आहे तिथपर्यंत पोहोचलो. हो हो, कारण पोझिशनच लेट दिली गाडीची, त्यामुळे सुचलं नाही कसं जायचंय, कुठे जायचंय. चला, अखेर सापडलंय आपल्याला. बसलेत आता अबोली आणि प्रतीक. दिलं गेला बॅगा? बाहेरचं वातावरण बघा.
हा, पुण्याला जायचंय का मग? जायचंय. शाळा चालू होते, त्याचं काय मग? शाळा चालू होणार आहे. बघ ती आली, तिला बाय करून दे. बाय नको. हा काय, ही काय उभी आहे? थांब, याला घे. याचं म्हणणं आहे पुण्याला जायचंय मला, बाय नाही करायचा म्हणे यांना.
पुढे भेटू, पुढे या.
मागे हो आपा, मागे हो. पुण्याला जायचंय म्हणे. नाही, गाडी चालू झाली आहे. बाय करा, आपण जाऊ नंतर.
आपण दुसऱ्या गाडीने जाऊ, आपल्या गाडी.
बाय कर मामाला, बाय कर बेटा, बाय बाय. आज अगदी आमचा शंभूचा जायचं होतं पुण्याला, जाता जाता राहून गेलं, थोडं रडायचं राहून गेलं होतं.
पुण्याला चला.
बाकी चला, हे बघ रडणं चालू झालं. शंभू, कपडे नाही आणले पण तू पुण्याला जायचं, कपडे कुठे तुझे? टी शर्ट पॅन्ट कुठे? काही नवीन घ्यावे लागतील का मग पुण्याला तर आपल्याला? इतकं गरम व्हायला लागलं, इथल्या इथे पायी आलो, फारच गरम आहे बाबा. आता घरी जातो आम्ही. चलायचं ना? आता कुठे गेली? आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.